माणगावमध्ये अतिक्रमण मोहीम हाती. नगरपंचायत तसेच पोलीस प्रशासनाकडून माणगाव बाजारपेठेतील अतिक्रमण मोहीम हटाव सोमवारी 27 जानेवारीला हाती घेण्यात आली. बाजारपेठेत रहदारी तसेच वाहतुकीला अडथळा होत असल्याने ही मोहीम हाती घेऊन सायंकाळी उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. माणगाव पोलीस PI Nivrutti Borade, मुख्याधिकारी संतोष माळी, नगरपंचायत कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार उपस्थित होते. प्रचंड वाहतूक वाढली असल्याने बाजारपेठेत वाहतूक समस्या व कोंडी होते. ग्राहकांची वर्दळ, पार्किंग, फेरीवाले, काही दुकाने हे रस्त्याच्या पादचारीपर्यंत पुढे आणून रस्ता काबीज केल्याने बाजारात ग्राहकांना फिरण्यास तसेच ये जा करण्यास मुश्किल होत असल्याचे चित्र दिसत आहे. दरम्यान हीच मोहीम दुसऱ्या दिवशी अतिक्रमण तसेच अनधिकृत हटाव कारवाई Bamnoli road, Morba road, Nizampur road अशा अनेक वर्दळ महत्वाच्या रस्त्या ठिकाणी हाती घेतलेली पाहायला मिळाली. फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने नगरपंचायतकडून संबंधितांना 48 तासात अतिक्रमण हटवण्याची लेखी नोटीस देऊन अनेकांना पहिल्या सूचना म्हणून मौखिक देण्यात आली. मात्र यात दुर्लक्ष केल्याने शेवटची सूचना व नोटीस बजावली की नगरपंचायत स्वतः कारवाई करून अतिक्रमण हटवून झालेला खर्च वसूल करणार. या दरम्यान नगरपंचायत तसेच पोलीस प्रशासनातर्फे अतिक्रमण केलेल्या ठिकाणी भेट देऊन तसेच सर्व अडथळा दूर केल्याचे चित्र दिसते. अधिकारी यांनी सांगितले की दरम्यान कारवाईबाबत अनेकांनी स्वागत केले. प्रामुख्याने व्यापार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण आबा दळवी यांनी सांगितले की अतिक्रमण तसेच अनधिकृत केलेले बांधकाम हटवत असेल तर ती गोष्ट नक्कीच चांगली असल्याचे सांगितले आहे. माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनीही काही दिवसापूर्वी सांगितले होते की नव्याने मोरबा रोड, बामणोली रोड येथील शेतकऱ्यांनी स्वतःहून आपली जागा रस्त्यासाठी होत असलेल्या अडथळा दूर करून सहकार्य केले तर नगरपंचायत मुख्य बाजारपेठ येथील अतिक्रमण का हटवत नाही याकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. या केलेल्या मागणीला माणगाव नगरपंचायत अखेर ॲक्शन मोडमध्ये येऊन अतिक्रमण अनधिकृत कारवाई करताना दुसऱ्या दिवसाची कारवाई विशेष करून बामणोली रोड येथील अनेक वर्ष अडथळा ठरत असलेल्या बॉटल नेक स्पॉट हटवल्याने सदर स्पॉट आता मोकळा झाल्याने वाहतुकीची कोंडी सुटल्याचे समाधान नागरिक व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.